तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. आणि आज आपण पाहणार आहोत की आपण पाहिलं असेल की आपण शेतामध्ये पेरणी करताना गहू ज्वारी ही पेरणी करतो, पण ऊस हा एक असा शेतामधला ही आहे की त्याला लागवडच करावी लागते. तर मित्रांनो, मी तुम्हाला आज एक अशी गोष्ट दाखविणार आहे ज्यामुळे शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये बरेचसे बदल होऊ शकतात किंवा त्यांच्या टायमाची बचत होऊ शकते आणि त्यांच्या पैशाचीही बचत होऊ शकते. तर मित्रांनो, आज आपण ऊस पेरणी यंत्र पाहणार आहोत आणि ते कशा पद्धतीनं बनवलेलं आहे तेही विचारणार आहोत आणि त्याचं प्रात्यक्षिकही तुम्हाला मी आज या ठिकाणी दाखवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता ट्रॅक्टर येत आहे मित्रांनो. ते पाहू शकता तुम्ही, छोटा ट्रॅक्टर आहे महिंद्रा जिओ, याला हे पेरणी यंत्र बनवलेलं आहे मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता. हे पहा मित्रांनो, हे आहे ऊस पेरणी यंत्र. ऊस पेरणी यंत्र आपण हे पहिल्यांदाच पाहत आहात आणि याचं प्रात्यक्षिकही आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघूया काय म्हणतात ते, पाहूया त्यांच्याकडं. चालू आहे, काही काही झालेलं आहे ते तुम्हाला दाखवतो. हे पाहू शकता, सरी पण होते, ऊस लागवड पण होते, सर्व गोष्टी होतात. हे पहा, हे आहेत ऊस लागवण करणारे मित्र, बघू शकता. नमस्कार सर,
नमस्कार.
या जरा खाली या. हे आम्हाला सांगा हे काय काय आहे ते, हे कसं बनवलं आहे, हे कसं किती खर्च आला हे बनवण्यासाठी?
हे मापाची काठी आहे, पाच फूट साडेपाच फूट, तुम्हाला जसं पाहिजे तसं
हां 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 म्हणजे आपण जितकं तीन फूट चार फूट पाच फूट जितकं अंतर सरीमध्ये ठेवायचं तितकं ठेवू शकतो.
बनवून घेतलेलं आपण. हा, पाच फुटापासून पुढं, चार ते पाच फूट, हा चार फुटापासून पुढं सहा फुटापर्यंत करता येते आपल्याला.
ठीक आहे. पाच फुटापासून पुढं, चार चार फुटापासून पुढं. बरं बरं बरं, ठीक आहे.
सात फुटाची पण सरी करता येते.
आणि हे यंत्र कसं बनवलं आहे, किती खर्च आला याच्यासाठी? हे कंपनीचं विकत भेटते का आपण हे जुगाड केलेला आहे?
जुगाड केलेलं आहे आपण हे.
जुगाड केलेला आहे. बघा मित्रांनो, जुगाड केलेला आहे. हे पाहू शकता तुम्ही, हे रोटर आहे मित्रांनो. रोटरला
शक्ती हे फक्त हे फक्त पाच हजारामध्ये तयार झालेलं आहे, आपण केलेलं आहे पूर्ण पाच हजारामध्ये, रोटर सोडून.
याची माहिती देता का जरा आम्हाला? हे पूर्ण पाच हजार रुपयामध्ये बघा मित्रांनो, रोटर सोडून.
हां,
रोटरची किंमत अंदाजे
पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार रुपये. जर समजा मित्रांनो तुमच्याकडे रोटर असेल तर तुम्ही हे यंत्र तयार करू शकता साडेपाच हजार रुपयामध्ये. इथं बघा हा असा पाईप लावलेला आहे, इथं पाईप लावलेला आहे म्हणजे कांडी, इथून कांडी हे बघा दाखवतो तुम्हाला, इथून अशी इथून अशी कांडी सोडली जाते मित्रांनो.
कांडी सोडण्यासाठी पाईप, ऊसाची कांडी.
हे पाहू शकता तुम्ही, ही कांडी अशी इथे खाली येते.
हे खाली पडल्याच्या नंतर पुन्हा हा उघडी एक राहू नये म्हणून ही बुजवायचं कांडी काम करते.
हां, बुजवायची कांडी काम करते.
हा,
ठीक आहे मित्रांनो, हां हां बरं ठीक आहे.
आणि ही जी आहे ती कांडी आडवी करते, उभी राहू देत नाही कांडी.
ही रोटर तर माहितीच आहे मित्रांनो तुम्हाला. आणि ही तीन इंची पाईप आहे ना, अडीच इंची पाईप आहे.
अडीच इंच.
तीन इंची ही बसवू शकता तुम्ही, अडीच इंची बसवू शकता, तुमच्या बेण्याच्या हिशोबाने आहे ते, बेणं अडकू नये यासाठी.
हा,
आणि ही जे मित्रांनो ती ही पाठीमागं बसण्याची शीट आहे, जेणेकरून इथं एखादा माणूस बसून कांडी पुढं याच्यामध्ये आरामदायकरित्या बसून टाकू शकतो.
आरामदायक.
त्याच्यामुळं आणि समजा रान जर नांगरलेलं नसेल तरी पण चालतं काय,
हा चालते, पण जी केलेलं.
म्हणजे काही करायची गरज नाही, डायरेक्ट ही तुम्ही ऊस लागवड करू शकता.
आणि रान जर ओलं असेल, व्यवस्थित असेल तर न काय करता पण चालते त्याच्यामध्ये.
ठीक आहे,
पणजी नाही करायची, नांगरायचं नाही, काहीच नाही, फक्त रान निर्मळ पाहिजे, गवत नसलं पाहिजे.
बरं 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 ठीक आहे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता हे साडेपाच हजार रुपयामध्ये जुगाड बनवलेलं आहे शेतकरी मित्रांनो ऊस लागवडीचं, किंवा आपण ह्याला ऊस पेरणी यंत्र असेही म्हणू शकता.
थांबा, चलवून दाखवतो.
सेटिंग लावत आहेत, हे पाहू शकता मित्रांनो तुम्ही, हे सेटिंग लावत आहेत. यांना मी विचारलं की एकरी भाव किती आहे, तर साडेतीन हजार रुपये एकरी आहे. जर तुम्हाला कुणाला असं बनवायचं असेल किंवा कुणाच्या शेतामध्ये ऊस लागवड करायची असेल तर तुम्ही संपर्क साधू शकता. त्यांचा मोबाईल नंबर मी तुम्हाला देतो किंवा डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो मोबाईल नंबर, किंवा त्यांच्याकडूनच आता आपण मोबाईल नंबर त्यांचा विचारून घेऊयात. त्याचं प्रात्यक्षिक हे आपण तुम्हाला दाखवणार आहोत मित्रांनो. सेटिंग लावत आहेत, हे बघू शकता मित्रांनो तुम्ही, अशा प्रकारे हे यंत्र चालतं.
हे रान ओलं असल्यामुळं चिकांड्या निघत आहेत, ढेकळं ढेकळं निघत आहे, त्याच्यामुळं कांडी व्यवस्थित बुजना झाली आहे. पण रान जर क्लिअर वाळलेलं असेल तर उत्तमरित्या आपण कमी मनुष्यबळावर ऊस लागवड करू शकतो. हे पहा, आणि बेन तीन ठिकाणी ठेवायचा मित्रांनो आपल्याला, दोन्ही कडाला आणि मधात असे पोते भरून ठेवले की जिथं बेणं संपल तिथं आपण त्याच्यात लगेच उचलून टाकू शकतो. हे पाहू शकता तुम्ही, कुदळी रोटर ज्याला आपण म्हणतो त्याचं हे जुगाड आहे, पाहू शकता आपण. दोन ते तीन तासामध्ये एक एकर लावण होऊ शकते याच्यावर, म्हणजे दिवसात तीन चार एकर आरामशीर मित्रांनो निघू शकतं. हे पहा, हे असे पोते भरून ठेवले होते इकडं. हे पहा, हात कंटिन्यू चालू ठेवायचा जेणेकरून अंतर पडणार नाही कांडीमध्ये. आणि हे पहा, हे अंतर सरीचं अंतर करण्यासाठी ही पण केलेलं जुगाड, अंतर घेऊन जेणेकरून आपलं सरीमधलं अंतरही चुकणार नाही. ड्रायव्हरांना बदला की अंतर. हे पहा, हे बघू शकता. हे पहा, ह्या सरीमध्ये आलं की अंतर ऑटोमॅटिक, ड्रायव्हरलाही चिंता नाही का ह्याची. तर मित्रांनो, तुम्हाला जर हे असं पेरणी यंत्र बनवायचं असेल किंवा तुमच्या शेतामध्ये ऊस पेरणी करायची असेल तर यांचा पत्ता आणि मोबाईल नंबर तुम्हाला डिस्क डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. आणि सर, तुम्ही तुमचा पत्ता आणि नाव सांगा एकदा आमच्या प्रेक्षकांना.
पत्ता राहणार ढोकी, तालुका जिल्हा लातूर आणि मोबाईल नंबर एकोणऐंशी बहात्तर झिरो सत्त्याण्णव नऊशे सव्वीस. डबल एकदा सांगतो मोबाईल नंबर एकोणऐंशी बहात्तर झिरो सत्त्याण्णव नऊशे सव्वीस.
ठीक आहे, तर मित्रांनो भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
लाईक करा.
आणि आवडला व्हिडिओ तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.